आज नाशिकला जिल्ह्यातला सगळा मराठा समाज स्वतःच्या मुलासाठी आणि जातीसाठी एकत्र येणार शेवटी आतापर्यंत पक्ष आणि पक्षाचे नेते खूप मोठे केले आता मुलं आणि जात मोठं करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातला सगळा मराठा समाज आपली एकजूट एकत्र येऊन ताकद दाखवणार आहे आपले न्याय मिळावा या राज्यात शांतता राहावी राहिली पाहिजे म्हणून आज नाशिक जिल्ह्यात प्रत्येक जे टप्पा पाडतो आम्ही शेवट त्यांचा समारोप नाशिकला आहे पहिल्या टप्प्यातला समारोप हा संभाजीनगरला होता मग आता नाशिककडे ना लगेच निघाल आज शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाने दौऱ्याची सुरुवात होती काय साखर साईबाबांना आरक्षणासंदर्भात दुसरं काय यांना सद्बुद्धी द्यावी शेतकरी अडचण येते गोरगरीब अडचण येते समाज अडचण येते समाजाचे प्रचंड प्रश्न आहेत ते सोडवण्याची सद्बुद्धी द्यावी ही साईबाबांच्या चरणी साखर घातला जाणार आहे साईबाबांनी नेहमी श्रद्धा आणि सबोरीचा संदेश दिलेला आहे आपण इतके दिवस सरकारवर श्रद्धा ठेवली एकोणतीस तारखेपर्यंत बघू एकोणतीस तारखेला निर्णय घेऊ काय तरी तुम्ही काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाहीतरी एकोणीस जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की जे आहेत ते फक्त आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षणाचे जे ते सगळं आंदोलन त्यांचं सुरू आहे त्या आंदोलनावर फक्त ते स्वार होऊन आता मजा बघतात त्यांना करायचं फुकट मागच्या दारातून आमदार झाणाऱ्याला समाजाचा आक्रोश नाही करायचा आणि त्याला मी काय करतो करणार कळणार आहे बी नाही त्याची पुरी हयात जाईल कारण फडणवीसच्या नाही आता टेकले ते हे कोण आहे हे हे कोण आहे हे लोकांच्या मतावर मराठ्यांच्या मतावर निवडून येणारं हे आमदार होणारं मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे म्हणजे याला नाही कळणार ते पागल झालेलं आहे त्याला काहीच कळणार नाही आहे आमचं म्हणणं का आम काय आमचं आंदोलन कशासाठी आहे बारा महिने बसभर म्हणा तू आंदोलन करीत मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत बारा महिने बारा जवळ तू दोन महिने फक्त मायासारखं बस मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात समाज काय बोलतोय जरा खेडतवी बरं थोडं खेडतवी फक्त भावना जाणून मी मराठ्यांच्या काय म्हणणं नाही आरक्षण पाहिजे का नाही उभा बोलवतो म्हणून बोलवतो त्याचे भाकरी खातो म्हणजे काय इकडे मराठीशी गब्दर करायला लागला काय काय बोलाव त्याला थोडंसुद्धा हक्कल नाहीये म्हणूनच आम्ही एकोणतीस ला आंदोलन सुरू आहे जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकर सारखे भंगार क्वालिटीचे आमदार आहे हे मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले काय भावना आहे समाजाचे सांगणं काय देवेंद्र फळेसला तुला एवढा पोळ काय ना त्याचा आम्ही बोलतो त्याला सांग देऊन बारा महिने झाले म्हणा मग जातीचे मराठी लोक भेटले त्यांचा जरा भावना समजून घे म्हणा सांग त्याला सांग ना तो एवढीच तू त्याचं ताट आहे ना दोघाच नाही त्या ताटात जेव्हा होतात मराठीचे लोक बोललो तुला लई वाईट वाटतं जे आई बाप्पाला बोलले तसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं याच आईबाप खरा समाज असला पाहिजे जरा हे वाईट नाही वाटत मग सांग ना तिथे जाऊन बारा महिने झाले तर लोक बसले त्यांचं काय हाल आहेत आपल्या सरकारने त्यांना हल्ले परत केशीच केल्यात खोट्या जरा सांग दे म्हणून ते आरक्षण आहे ते हा दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला दिलंय तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिले, दिले। तुमची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली तिने गॅजेट लागू केले मग तुम्ही का बोलता मग ठीक आहे हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्यकडे द्यायची वेळ आली ना त्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो मात्र जे मराठी आहेत म्हणजे राणी असतील किंवा इतर मराठी आमदार असतील मंत्री असतील त्यांचाही आतून विरोध आहे काही स्पष्टपणे बोलत आहे नाही मला वाटत नाही तसं की कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बळच बोलायला लावला असावं त्यांना कारण राणे साहेबांचं त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही मी प्रत्येक वेळी दादा आणि सन्मान शब्द वापरतो हा जरी कोणी काही बोलत असेल तानल किंवा आम्ही भीतर ते ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही कारण वय मोठा आहे अनुभव मोठा आहे त्यांचा तरी आम्ही त्यांना तर प्रत्येक सन्मानान बोलतो पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे राज्यातले लोक सन्मान देत आहेत दादा म्हणतात तर मग आपणही थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत आपण बोलायला पाहिजे हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे आम्ही तर त्यांचा सन्मानच करतो सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे आणि बाकीचे जे बोलतात ना यांना समाजाचं देणं घेणंच नाही हे बाकीच्यांना यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे आणि पक्ष पाहिजे जात पीत काही नको यांना पार्टीचे लोक पण नको यांना आमदार व्हायचे गोड बोलून त्यांच्याकडून बस एवढं यांचं काम आहे मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांची दुटप्पी भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हटलंय कसं बघताय आणि त्यांची यांचे सरळ आहे यांची एक एकटपी आहे का अकरा महिने झाला आम्हाला सगळ्या स्वारीच अंबल बजावून देतो म्हणलं चार दिवसात केसेस माग घेऊन म्हणले होते आज बारा महिने होते एकोणतीस तारखेला यांच्या सगळं भूमिका का ते, तो तो ते, ते, ना ते तर नाहीत दादाचे जनतेला माहिती नाही त्यांनी वाटोळं केलं आहे म्हणून तर लोक तर मला मागतात ना तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे निघालात त्यांच्यापेक्षा आम्हाला तर समाजाला माहितीच आहे ना आमचं कोणी वाटवलं केलं आहे आमचं सोळा टक्के आरक्षण कुठे गेलं सगळं समाजाला माहिती आहे त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे निघालात तुम्ही दोन्ही नाही महाविकास आघाडी नाही मंत्री नाही मंत्री नाही कोणीच नाही सरकार नाही यांना फक्त मराठ्यांचा वाटला करायचे आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायची पण जे जे मराठीचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतात ना त्यांचा मराठी ह्यावेळेस कार्यक्रमच लावणार आहे बोल म्हणा तुला काय बोलायचं म्हणाले होते की म्हणजे मराठा समाज कळण त्यांना कळण त्यांना का नाही निवडणुका जवळ आल्या आचारसंहिता लागते त्यात आता सर्वपक्षीय बैठकीचा के पास केला के जा जातोय आधी बैठकीचं आयोजन केलं गेलं काही नेते त्या बैठकीला गेले नाही वेळ मारून द्यायचा अडकता ते द्यावी एकदा महाविकास आघाडीने बैठक बोलायची एकदा महायुतीने बोलायची एकदा त्यांनी जायचं नाही एकदा यांनी जायचं नाही वेळ मारून द्यायचं एवढंच काम आहे त्यांचं दादा आपण नितीश राणे किंवा राणे सन्मान करताय मात्र ज्या जहांगीर पाटलांनी हाडाची काडे करून मराठा समाजासाठी एक संघर्ष उभा केला आहे त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं आधुनिक जिना आहेत ते काय त्या पोरांनी किंमत देत ते तुझे त्याला कोण विचारतो काय मी निलेश साहेबाला तीन चार वेळेस सांगितलं आणि आज सुद्धा सांगतो की मी राणे परिवाराचा सन्मान करतो तुमचं काही ना काहीतरी योगदान आहे वय मोठा आहे त्यांना समजून सांगा त्यांना समजून सांगा की त्यांचा सन्मान करते मी त्यांना एक शब्दही बोललेलो नाही तुम्ही सोडी मी कस काय तुम्ही मी तुम्हाला शब्द वापरलाच नाही तरी तुम्ही मला बोलता मी मी आता कारण जर त्यांना बोललो तर ते बोलणारच ना मला तसं तुम्ही कारण नसताना मला आणि माझ्या समाजाला बोलायला लागला तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊ नका आणि मराठा समाजाला विनंती माझी ते पोरा फिरायचं सोडून द्या वैयक्तिक दादांचं समजा मोठे राणेसाहेबांचं वय बघता त्यांना बोलताना तारतम्य सगळ्यांना पाळत जा जागण आहे की चला वय मोठा आहे अनुभव मोठा आहे त्यांचा त्यांच्याबद्दलचं थोडं आदरस्थान सन्मान ठेवला पाहिजे पण त्यांनी सुद्धा हे सन्मान शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे त्यांनी मी बारीक लकरासारखं नोंदवले नाही कुणीकडे सुद्धा हा आम्ही आमच्या समाजाच्या पोहराला सांगितलंय की पोरांना त्यांचं बोलणं वेगळं आहे परंतु दादांना बोलताना थोडं समाजातल्या पोरांना सुद्धा विचारपूर्वक बोलत जा कारण शेवटी वयानं मोठा मनुष्य आणि अनुभव हे समाजासाठी काही काहीतरी केलेलं आहे त्यांना बोलताना थोडंसं व्यवस्थित बोलत जा सन्मान ठेवून पण मी जे सन्मान करतो दादांचा याचा अर्थ दादांनी सुद्धा म्हणजे राणे साहेबांनी सुद्धा शब्द तो नपोन त्यांनी वापर बारीक कोणासारखं बोललं कोण त्यांना त्यांचं मुला ठेव त्यांनी सुद्धा सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्यावा देवेंद्र फोलीची बाजू बाजू येऊ नये समाजाच्या बाजून राहावं

मराठा आरक्षण साई दर्शन साईबाबांना साईबाबाई सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आपण प्रत्येक सभेमध्ये सांगतात की ओबीसी आणि मराठा बांधव हे आज गावातील सुद्धा एकत्र असणार मात्र त्यांच्यामध्ये आता संघर्ष पेटवण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय तुम्हाला पण राणीसाहेब ठुलेत हे सॉरी आपले ते छगन भुजबळ ठुलेत त्यासाठी तेवढ्याच कामासाठी दे भांडणं लाव पण आम्ही होऊन देत नाही तुम्हाला माहिती आहे अंतरवालीचं पुढं आंदोलन बसवलं देवेंद्र फडणवीस सांगण्यावरून फडणवीसने त्या भुजबळने बघा आता आमचे त्याचं नाव सुद्धा घेणार आहे ना इतकं चिल्लक झालेले आता त्यांनी बसवले त्याला त्याच दिवशी दंगल करायची होती आम्ही नाही होईल परत आंतरवालीत निवडणुकांनी आणली त्यांनी आंतरवाली महाराष्ट्र काय तुला तिकडे जागत नाही का पुढं तरी आम्ही उदर यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं ती थोड रॅली काढली भांडणं करायसाठी यांची रॅली किती वाजता आली वाटा चार वाजता यांचे लोक आमच्या गावात त्या जुन्या गावात किती वाजता आलं मातोरीत रात्री सात वाजता इतक्या के केलं कसं मी आले तुम्ही आणि तिथे येऊन दगडफेक करायची काय गरज तिथले हॉटेल फोडायची काय गरज त्या घरावर घरी राहण्याची काय गरज यांना काय जर। गरज होती त्या हॉटेलमधले एक वर्ग दोनशे चारशे पाचशे रुपये असते हे घेऊन जायचं काय गरज त्यांच्यावर खरी तीनशे पंच्याण्णवचे दरणजी गुण दाखल करायला पाहिजे ते त्या पी एस आय त्या पी एस आय मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला मुद्दाम गेला नाही तिथं परमारा करायला मारलं पाहिजे म्हणून लवकर म्हणजे किती दबाव पोलिसांवरती आणि पोलिसांना दबाव पसरायची काय गरज आहे तिथं आम्ही होतं तिथं दिवस बदलत असते त्या टायमाला आम्ही त्या पी एस आय कडचं म्हणून घाताला एवढं गाव आमच्या अडचणीत आलं तरी ते धन जात नाही इतके लोक ते दगड करायला लागले आणि केसेस आमच्यात मापरत झाले वार पी एस एन वार गृहमंत्री हे यांना हे दौले करायचं आणि मला त्या होऊ द्यायचं म्हणून मी सांगतो तर मला मराठा समाजाचा एक प्रश्न आहे दादा की उपोषण उपोषणानंतर सरकारचं शिष्टमंडळ उपोषण सोडलं जातं परत आपण दौरे करतात आपला जो संघर्ष आहे दौरे आहे उपोषण आहे हे किती काळपर्यंत लागणार म्हणजे रिझल्ट कधी मिळणार फक्त पेपर चालू घ्यायचे आता हे बघा शेवटी माझं तर नाविलाच आहे मी एक समाजाचं लेकर म्हणून प्रामाणिक लढतोय द्यायचं माझ्या हातात नाहीये आहे लढणं माझ्या हातात ते मी काम प्रामाणिक करतोय शेवटी काय असतं एखादी लढाई लढताना लढायच्या अगोदर कोणालाच माहीत नसतं की ही लढाई मी जिंकणार आहे त्याला कमीत कमी मैदानात तलवार घेऊन उतरावं लागेल दोन्ही एक काहीतरी होईल ना पण काय प्रयत्न हरायचे तसं बारा महिने झाले मी आणि माझा समाज लढतो यश देणं हे सरकारच्या हातात मुद्दाम जाती मराठ्यांचा द्वेष करणं हे सरकारचं काम आता ते करायला लागले आणि ते माझ्या मराठ्यांना दिसलं की या सरकारला मराठ्यांचा द्वेष प्रचंड तरीही मी लढतो माझं काम मी करतोय माझा समाज मोठा करायचं काम मी करतोय आणि ते मी करत राहणार आहे कायम स्वरूप नाही दिलं तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन देणारे बांधणार आहेत यांना घरी बसवणार म्हणजे बसवणार सोडत नाहीत मराठी यावेळेस यांना शरद पवार साहेब म्हणतात की पन्नास टक्के आरक्षण वाढवणं हे केंद्र सरकारच्या आता केंद्राकडे टाकायचं का नेऊन आम्हाला म्हणजे आणखी दहा पाच वर्ष आमच्या असे लिहून टाकायचं आमची पुरी आम्ही ओबीसी आरक्षणात येत ओबीसी आरक्षण मागतोय आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा राज्यातही केंद्रात नाहीये दहा टक्क्याच्या पन्नास टक्क्याच्या वर जे दहा टक्के आरक्षण दिले ते केंद्राचा विषय कारण त्याची मर्यादा वाढवणं कुठाने करणं इथं आम्ही पहिलेचे विषय आणि मराठा एकच आहे राज्यात विषय आमचा केंद्रात नाहीये केंद्राचा आमचा काही संबंध नाही आमचं आरक्षण इथं ओबीसीत येत आणि कुणी किती विरोध केला तर मी ओबीसीतून आरक्षण घेणार मराठी सगळ्या समाजालाही माहिती आरक्षणाचा खेळखंडोबा कोणी केला त्याच्यानंतर कोणी आरक्षणात घातले सोळा टक्के आरक्षण कुणी दिलं का दिलं सोळा टक्क्याचा तर विषय पुन्हा तो तर आहेच त्याच्यानंतर एकशे ऐंशी ते दीडशे काहीतरी जाती पूर्वी घातल्या होत्या ओबीसीनं त्याचा आता साडेतीनशे चारशे जाती कुणी घातल्या ह्या झाल्या कशा मग त्या जर त्यांच्या पोट जाती होत्या आरक्षणात नसून उपजाती होतात तर मराठा आणि कुंभी एक नाही का मराठ्यांची उपजात कुंभी होत नाही का नुसतं शासनाचा एक वेळीचा जी आर काढणं आवश्यक आहे फक्त शासन निर्णय करणं गरजेचं आहे मराठा आणि कुंभी कारण त्रणे क्षेत्रामध्ये कुंभी कुंबीचा मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे जसा त्यांची एक जाती ओबीसी घातली होती त्याच्यानंतर अनेक जाती पोट जाती म्हणून घातल्या व्यवसाय एक आहे म्हणून आमच्या त्याचा व्यवसाय एकच आहे ना आमची का पोट जात होत नाही एकदम सोपं किचकटात जायची गरज नाही फक्त राजकीय शक्य लागते ती यांची नाहीये म्हणून आम्ही जर सत्तेत गेलो सगळ्या जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नासह शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सगळे मार्ग लागतात फक्त गरिबाचे पोट ते जाणं गरजेचं